नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल. सरपंच रुपेश वल्लभदास राठी वाडी अदमपूर यांना लोकमततर्फे लोकनेता या पुरस्काराने सन्मानित. दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी अकोला येथे हॉटेल व्ही एस एम्पोरियल येथे लोकमत मीडिया परिवाराद्वारे अकोला, बुलढाणा, वाशिम या तीन जिल्ह्यांमधून सरपंच रुपेश राठी व ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी आपल्या कामाच्या कार्यशैलीने गावाच्या विकासासाठी आमदार, खासदार, जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या माध्यमातून गावच्या विकासासाठी तेल्हारा तालुक्यामधून सर्वात जास्त निधी प्राप्त करून गावातील सर्व समाज बांधवांसाठी मूलभूत सोयीसुविधा प्राप्त करून गावच्या विकासाच्या दिशेने तेल्हारा तालुक्यामध्ये वाडी आदमपूर ग्रामपंचायतीची वाटचाल सरपंच रुपेश राठी, ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुरू आहे. गाव विकासाच्या या कार्याच्या माध्यमातून तेल्हारा तालुक्यामधून त्यांनी पूर्ण कोरोनामुक्त गाव, जास्तीत जास्त वॅक्सिनेशन, आरोग्य शिबिरे, वारी हनुमान येथून पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, गावातील मुख्य रस्ते, तेल्हारा वाडी आदमपूर रोड, वाडी आदमपूर जाफरापूर ते दहीगाव रोड, आरडीवाडी व आदमपूरमधील नागझरी नदीवरील मोठा उंच पुलाचे बांधकाम अशा अनेक लोकहिताच्या योजना गावामध्ये राबवल्याबद्दल आर आबा सुंदर गाव हा बहुमान आपल्या गावाला मिळवून दिल्याबद्दल व त्यांची गाव विकासाबद्दल असलेल्या प्रेरणेबाबत लोकमत परिवाराद्वारे त्यांना सिनेस्टार मराठी अभिनेत्री दीपाली सय्यद, खासदार अनुप धोत्रे, जिल्हाधिकारी अजित कुंभार, आमदार अमोल मिटकरी, आमदार अमित झनक, लोकमत मीडियाचे किरण अग्रवाल, आलोक गुप्ता या सर्व मान्यवरांनी आपल्या परिसरातील लोकनेता या पुरस्काराने सरपंच रुपेश वल्लभदास राठी यांना सन्मानित केलं. या लोकनेता पुरस्कारामुळे सरपंच रुपेश राठी यांची तेल्हारा तालुक्यामधून विकास पुरुष म्हणून ओळख निर्माण झाली. Maharashtra nandan news चोवीस करिता तेल्हारा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.